9 मार्च 1773ला भारताचा गव्हर्नर जनरल वॉरन हेस्टिंग्स आपल्या मद्रासच्या गव्हर्नरला म्हणजे जोजिस डू प्रे याला एक पत्र लिहितोय. त्या पत्रात तो काय म्हणतोय ते बघा. तो म्हणतोय की हे लोक ना कपडे घालतात ना त्यांचं कोणतंही कुटुंब किंवा कोणतं गाव आहे, पण तरीही ते भारतातले सगळ्यात सक्रिय आणि मजबूत पुरुष आहेत. या पत्रात भारताचा गव्हर्नर जनरल वॉरन हेस्टिंग्स हे लोक म्हणून ज्यांचा उल्लेख करतोय ते लोक म्हणजे भारतातले संन्यासी लोक आहेत. हे संन्यासी लोक भारताच्या संस्कृतीचा अविभाज्य भाग आहेत. आपल्या कुटुंबाचा, आपल्या सुखाचा, संसाराचा त्याग केलेले हे लोक अत्यंत शांतताप्रिय आहेत, पण वेळ प्रसंगी एका मोठ्या साम्राज्याला ते हादरे देऊ शकतात असा या संन्याशांचा इतिहास आहे. 8व्या शतकात आद्य शंकराचार्यांनी या शैव संन्याशांची दशनामी परंपरा सुरू केली. अरण्य, आश्रम, भारती, गिरी, पर्वत, पुरी, सरस्वती, सागर, तीर्थ, वन हे दशनामी परंपरेतील 10 आदेश आहेत. प्रत्येक आदेशाचा संबंध भारतातल्या 4 दिशांच्या 4 मठांशी आहे. हे दशनामी साधू भगव्या रंगाचे कपडे परिधान करतात आणि रुद्राक्षाची माळ घालतात. याच संन्याशांचा भाग असणारे नागा साधू मात्र कोणत्याही प्रकारचे कपडे घालत नाहीत आणि अंगाला संपूर्णपणे राख फासतात. संन्याशांच्या मधला हा एक लढवय्या पंथ आहे. ते मृत्यूला घाबरत नाहीत. या संन्याशांचे वेगवेगळे आखाडे असतात आणि असे आखाडे अनेक शहरांमध्ये आणि मठांमध्ये मंदिरांच्या शेजारी असतात. या नागा साधूंच्या निडर स्वभावाचं दर्शन भारतातल्या सर्वात क्रूर सम्राटाला त्याच्या बादशाह होताच 6व्या वर्षी आलं. बादशाह झाल्यानंतर औरंगजेबानं या देशातल्या हिंदूंच्या विरोधात आक्रमक धोरण अवलंबलं. त्याला असं वाटलं की या देशातली हिंदूंची मंदिरं म्हणजे या देशातल्या हिंदूंच्या एकतेचं कारण आहे. या मंदिरांमधूनच हिंदूंना प्रेरणा मिळते. म्हणून औरंगजेबानं असं ठरवलं की या हिंदूंची मंदिरं पाडायचं आणि तसा आदेश त्यानं 1664 साली आपल्या वाराणसीच्या गव्हर्नरला दिला. त्यानं तिथल्या मुघल गव्हर्नरला सांगितलं की हे वाराणसीचं काशी विश्वनाथाचं मंदिर पाडून टाका. औरंगजेब बादशाच्या आदेशाची अंमलबजावणी करण्यासाठी मुघल गव्हर्नर किंवा मुघल सरदार इक्तिदार खान आपल्या काही हजार सैन्यासोबत वाराणसीच्या मंदिरापाशी पोचला. तिथं जाताना त्यानं मंदिर पाडायसाठी लागणारं सामान देखील बरोबर घेतलं होतं. पण तो जेव्हा मंदिरापाशी पोचला तेव्हा त्या मंदिराच्या आजूबाजूच्या मठांमधल्या नागा साधू आणि संन्याशांनी त्या सैन्याला संपूर्ण चारी बाजूंनी घेरलं.
या ठिकाणी मुघल सैन्य आणि नागा साधू यांच्यामध्ये जे युद्ध झालं त्या युद्धाला बॅटल ऑफ ज्ञानवापी किंवा ज्ञानवापीचं युद्ध असं म्हणतात. या युद्धात औरंगजेबाच्या मुघल सैन्याचा नागा साधूंच्या सैन्यानं आपल्या त्रिशूलाच्या आधारानं पराभव केला आणि ते युद्ध जिंकलं. औरंगजेब आपल्या निर्णयाची अंमलबजावणी करू शकला नाही. या युद्धाचा उल्लेख The Illustrated Encyclopedia of Hinduism या जेम्स लॉचफेल्ड यांनी लिहिलेल्या ग्रंथामध्ये केला गेलाय. म्हणजे या देशातला सर्वात क्रूर बादशाह असलेला औरंगजेब देखील या नागा साधूंच्या शौर्यामुळं आपल्या आदेशाची अंमलबजावणी करू शकला नाही. 16व्या शतकात मधुसूदन सरस्वती यांनी सनातन धर्माचं रक्षण करण्यासाठी या संन्याशांचं पुनर्संघटन केलं आणि त्यातूनच अशा प्रकारच्या पंथाचा उदय झाला. हा पराभव औरंगजेबाच्या जिव्हारी लागला. त्यानं पुढचे काही वर्ष म्हणजे पुढच्या 5 वर्षासाठी पुन्हा काशी विश्वनाथ मंदिर पाडायचा नाद केला नाही. पण शेवटी 9 एप्रिल 1669ला त्यानं पुन्हा एक नवं फरमान जारी केलं आणि त्यानं पुन्हा एकदा काशी विश्वनाथ मंदिर पाडायचा आदेश दिला. यावेळी मात्र इक्तिदार खानानं हजारोंचं मोठं सैन्य आपल्यासोबत घेतलं. तो पुन्हा एकदा काशी विश्वनाथ मंदिराच्या ठिकाणी गेला आणि यावेळी त्यानं काशी विश्वनाथ मंदिर यशस्वीरित्या पाडलं. यावेळी देखील नागा साधू आणि संन्याशांनी विरोध केला. यामध्ये अनेक नागा साधूंचा, संन्याशांचा मृत्यू झाला, अनेक नागा साधू शहीद झाले. पण तरी देखील यावेळी मंदिर पाडण्यापासून ते वाचवू शकले नाहीत. पण हा इतिहास काही जरी असला पण तरी देखील नागा साधू हे काही सैन्य नव्हेत, ते भारतीय संस्कृतीतले, हिंदू संस्कृतीतले संत महंत आहेत. पण त्यांनी देखील वेळ प्रसंगी शस्त्र हातात घेऊन औरंगजेबासारख्या क्रूर बादशाचा पराभव केला आणि त्याच्या विरुद्ध ते अत्यंत धीरानं उभे राहिले. ही गोष्ट नक्कीच अभिमान वाटणारी आहे. नागा साधूंच्या इतिहासाबद्दल, त्यांनी भारतातल्या वेगवेगळ्या सत्तांच्या काळात दिलेल्या संघर्षाबद्दल आपण पुढच्या काही दिवसात अनेक व्हिडिओंच्या माध्यमातून आणखीन नवी माहिती पाहणारच आहोत. पण तुर्तास या व्हिडिओमध्ये एवढंच. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नागा साधूंच्या शौर्याबद्दल 2 ओळी कमेंट्समध्ये जरूर लिहा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा सांगा. आम्ही अशा प्रकारचेच आणखी व्हिडिओ बनवायचे असतील तर ते देखील आम्हाला तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. पाहत रहा the Marathi Bana.